बघा, कोलकातामध्ये एक खूप अतिशय वाईट घटना घडलेली आहे. आपल्या भारताच्या मुलीला कसं केले तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. आपण सगळ्यांनी जागृत राहायला पाहिजे. आपल्याला न्याय हा मिळायलाच हवा, यासाठी आपण हा मोर्चा काढलेला आहे. तो आपण सगळ्यांनी एकदा सोबत नारा देऊया. We want justice! We want justice! आपण भारताच्या फूल आहे का? नाही ना? अरे फूल नहीं, चिंगारी है. हम भारत की नारी है. फूल नहीं, चिंगारी है. हम भारत की नारी है. We want justice! We want justice!
आपल्यापैकीच एका मैत्रिणीबरोबर जो अत्याचार झालेला आहे, त्या अत्याचाराबद्दलही आपण निषेध आपला मोर्चा काढलेला आहे. तर आपल्याबरोबर असं झालं नाही पाहिजे याचं आपलं काळजी घेतली पाहिजे आणि जबाबदारी घेतली पाहिजे. We want justice! महिलाओं के सम्मान में हम सब मैदान में. We want justice! Thank you.
आज या ठिकाणी आरजीकर मेडिकल कॉलेज कोलकाता येथील जी घटना घडली आहे, अत्यंत दुर्दैवी अशी ही घटना आहे. यासाठी आज इथे अनेक चिखली शहरातील अनेक शाळेच्या विद्यार्थिनी या ठिकाणी जमल्या आहेत. त्यांनी एक पैदल मोर्चा, मूक मोर्चा काढून इथे तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. या घटनेबद्दल इतकी म्हणजे दुर्दैवी घटना आज आपल्या देशामध्ये घडतीये. लवकरात लवकर सरकारने, कोलकाता येथील सरकारने याच्या दोषींना पकडून न्याय दिला पाहिजे, त्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे. आज ती आपल्यात नाही आहे, पण यापुढे देखील अशी घटना घडू नये यासाठी मी ईश्वराकडे प्रार्थना करते. आणि
सौ राधा देशमुख. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की आज जी वाईट घटना घडलेली आहे त्याच्यासाठी जो न्याय मिळणार आहे तो लगेच मिळावा. याच्यातून लोकांनी धडा घेऊन असं हे करावं की परत अशी घटना परत घडणार नाहीत आणि लवकरात लवकर न्याय मिळायची अपेक्षा आहे.
कलकत्ता येथील RJ medical कॉलेजमध्ये जी दुर्दैवी घटना घडली, समाजमन हेलावून टाकणारी अशी ही घटना होती. एका कर्तव्य बजावणाऱ्या डॉक्टरवरही अमानुष कृत्य करून तिची निघृण हत्या करण्यात आली. त्याचा आम्ही या ठिकाणी चिखली, समस्त चिखली शहरातील महिला हा निषेध व्यक्त करत आहोत. आणि आमची अपेक्षा एवढीच आहे की या नराधमाला लवकरात लवकर कठोर शिक्षा मिळावी आणि याच्यासोबत जे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या त्याला सहकार्य.
वंदे मातरम. मी अमृता गुप्ता, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद चिखली नगर मंत्री. कोलकातामध्ये ही जी दुर्दैवी घटना घडली आहे त्या घटनेचं आतापर्यंत काहीही झालेलं नाही आहे. त्यामुळेच असे प्रकरण अजून जास्त वाढतील. त्यामुळे या घटनेचा लवकरात लवकर जे कोणी त्याचा गुन्हेगार असेल त्याला लवकरात लवकर शिक्षा मिळावी आणि त्याच्यासोबतचे जे कोणी असतील त्या सर्वांना लवकरात लवकर कठोरात कठोर शिक्षा मिळावी अशी आम्हा सर्व भगिनींतर्फे मी विनंती करते.